नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या सदोष कर पद्धतीमुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असून हा मुद्दा हिवाळी अधिवेशनात गाजणार असल्याची शक्यता आहे. सोलापूर विकास मंचच्या बैठकीत यावर सविस्तर चर्चा झाली. महानगरपालिकेच्या कर प्रणालीवर सध्या चौसष्ट ते चौऱ्याऐंशी टक्केपर्यंत अवास्तव कर आकारणी होत असल्याची टीका नागरिकांकडून होत आहे. विशेष म्हणजे महापालिकेकडे कर बैठकांचे कोणतेही स्पष्ट अधिकार नाहीत आणि एम आर टी पी कलम एकशे एकोणतीस अंतर्गत कर प्रणालीच्या मर्यादा निश्चित करण्यात आलेल्या आहेत. सोलापूर महानगरपालिकेच्या सदोष कर पद्धतीचा सर्वसामान्य नागरिकांवर अन्याय होत असल्याने सोलापूर विकास मंचने हा विषय गाजवण्याचा निर्धार केला आहे. या विषयावर महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी हिवाळी अधिवेशनावर सर्वांचे लक्ष लागले आहे. यावेळी सोलापूर विकास मंचचे सदस्य मिलिंद भोसले, योगेन गुर्जर, केतन शहा, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, मनोज क्षीरसागर, विजय कुंदन जाधव, सुहास भोसले, आनंद पाटील, किशोर चंडक, गणेश शिलेदार, योगेश जक्कल आदी मान्यवर सदस्य उपस्थित होते.